हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला आता आवरलेलं आहे, निघालो आहे बाजारला. आज खूप कपडे धुतलेले आहेत, तिथं आणून कपडे टाकले, सगळा पसारा पडलाय. संध्याकाळी आल्यावरती कपड्याच्या घड्या घालणार आहे आणि बाहेर पण कपडे वाळत आहेत अजून माझे निम्मे बरेचसे. आणि खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. तो का बाहेर कपडे वाळते ते संध्याकाळी आल्यावर घड्या वगैरे घालणार आहे. आणि लय ऊन आहे, दोन दिवस झाले इतकी उष्णता आहे घरात, इतकं गरम होतंय, प्रमाणाच्या बाहेर गम गरम होतंय, घामाघूम झाला चेहरा. पाच मिनटं घरात थांबले तर आजीचे टाकले हरभरा नीट करायचं काम. मी निघाले बाजारला आणि तिकडं आबांचं चाललंय पॅकिंग करायचं. आणि आबांना काल लय चक्कर आली, ती नेऊन ॲडमिट केलं होतं. आबा सलाईन मारला तरी काय गप बसत नाही है ना. आ आता आम्ही निघालोय बाजारला आणि तिकडं जाळे ससे वगैरे ठेवले दाजीने आता पकडून. तर चला निघाले बाजारला. आणि आज मला कमेंट करून सांगा की माझे व्हिडिओ कोण कोण बघतं आणि कुठून कुठून बघतं, कोणत्या एरियातनं, कोणत्या गावामधून तुम्ही माझे व्हिडिओ बघता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मी तुमच्या कमेंटची खूप आतुरतेने वाट बघत आहे. तर चला कपडे वाळते ते पाठीमागे लय कपडे धुतले आज मी. तर दाजी इकडे चालवते ते गाडी. आणि इतकं ऊन आहे ना, तर चिमण्या पण किलबिल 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 चिमण्यांच्या आहे का नाही किलबट चालू, उष्ण गरम होत असेल त्या चिमण्यांना पण.
पिनीसारखा किलबिडा चालू आहे. पिनी कशी करते किलबिल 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 नुसतं. तुमचे पूनम ताई बी किलबिल करते, तसं चिमण्या पण किलबिल करते.
हम्म बरोबर आहे. चल
चाललोय बाजारला आता, परत बाजारात किलबिल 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 करायला.
चल गाडी बघा, किलबिल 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 का बाजारात पण लय किलबिल किलबिल असते आहे ना. तर बघा पोचलोय आम्ही बाजारामध्ये. आणि बघा इथंच किती सुंदर आभाळ झालंय, निसर्गाचं किती सुंदर रूप आहे. तर हे दाखवावं म्हटलं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये, खूप छान झाले आणि ऊन खूपच आहे. तर बघा इकडं असा बाजार भरलेला आहे. समोर आहेत पिरूवाले, पिरूवाल्याने आले आले आम्हाला पेरू दिला खायला. Thank you. पिरूवाल्याचा पेरू खाल्ला का? आणि बघा इथं अजून एक फोड आहे, मला नाही आवडला. इकडे बघा आले का वा, आल्याचे वाटे लावलेत. आम्ही आमच्या जागेवरती त्या मामांना बसवलंय मिरचीवाल्या.
घ्या आले, घ्या आले, आले घ्या आले.
हम्म? आणि तिकडे बोंबीलवाले, बोंबिलाचं दुकान, बोंबील महाराज आहेत तिकडं. असं छान बाजार भरलाय, पण ऊन खूपच आहे अजून. थोडासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा बाजारचा. आणि आभाळ खूप भारी दिसतंय कॅमेऱ्यामध्ये, एकदम एकच नंबर बघा, खूप भारी दिसत आहे. तर म्हटलं तुम्हाला दाखवा. तर चला आता मटकीला गिऱ्हाईक आलंय. इथं आहे आपली मटकीची पाटी, इकडं आहे हुलग्याची पाटी. दहा रुपयाची का? थांबा देते. ओ जरा
मॅडम काय म्हण- मामा काय म्हणतात, तुम तुमचे तुम्हाला लय त्रास देत असेल ना की लगेच दुसरी.
मी हा मुख्यमंत्र्याची बहीण आहे मी.
होय,
मुख्यमंत्र्याच्या बहिणीला मटकी विकायला लावता, तुम्हाला काय वाटतं का?
हां मग मुख्यमंत्री बहीण असून का मग हे ग- इथलं कोण चालवायचं?
मग आमचा भाऊ पैसे पाठवते अकाउंटला, पण मला पाठवलं नाही अजून.
होय.
माझं पैसेच आलं नाही.
बरं बरं ठीक आहे.
माझ्या पाठीमागून फॉर्म भरले, त्यांचे पैसे आले, माझे आले नाही. हे नाही इन्साफी आहे का नाही?
भावाने केली ना, असंच भाव असतात.
मग काय, भावाचा आमच्यावर जीव नाही जास्त.
बरं बरं ठीक आहे.
भावाला वाटत नाही लवकर बहिणींना पैसे पोचव का नाही हो?
बरं बरं चला.
चला आता हा व्हिडिओ इथेच थांबवते. एक छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात त्याच्यामध्ये कमेंट करा. माझे व्हिडिओ बघायला आवडतात का ते सुद्धा सांगा. तर सगळ्यांना बाय बाय. मटकी विकायची आता गिऱ्हाईक चालू झालेलं आहे आणि आज खूप ऊन आहे बघा. दोन दिवस झालं खूपच प्रचंड उष्णता आहे. तर बघा इथं आठवडे बाजार करून म्हणजे संभाषण चाललेलं आहे इकडे, चर्चा थोडीशी एकामेकीला आठवडे बाजारात भेटतात, मग भेटी गाठी होतात, तर गप्पा मारतात. बऱ्याचशा बायका इथं बसतात माझ्याजवळ, पिशव्या पण सांभाळायला ठेवतात, देतात म्हणजे. तर चला सगळ्यांना बाय बाय.